मंडळी, तुम्ही लेक लाडकी योजना या योजनेचा फायदा तुम्ही का घेत नाही? तर पालकवर्गांनी ही संपूर्ण बातमी पहा. माझी लाडकी बहीण योजना ही सर्वांना माहीत आहे, सर्वजण फायदा घेत आहेत. ही महाराष्ट्र राज्य शासनाने जुलै दोन हजार चोवीसमध्ये महिलांसाठी सुरू केलेली एक योजना आहे. महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात महाराष्ट्र शासनाने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिली होती. लाडकी बहीण योजने आत्तापर्यंत नऊ हप्त्याचे पैसे महिलांना मिळाले आहेत. महिला अधिकृत वेबसाईटवर जाऊन लाभार्थी यादी पाहू शकतात. आता लेक लाडकी योजनेमध्ये तुम्हाला जवळपास एक लाख रुपयेपर्यंत पैसे मिळत आहेत, परंतु ते कसे तुम्ही व्हिडिओच्या शेवटी नक्की पहा. आता लाडकी बहीण योजना या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दर महिना दीड हजार असा आर्थिक लाभ देण्यात येतो. आता लाडकी बहिणींना महाराष्ट्र सरकार वाढीव हप्ता देणार आहे. दीड हजार रुपये ऐवजी आता लवकरच एकवीसशे रुपये प्रति महिना लाडक्या बहिणींना लाभ मिळणार आहे. लाडकी बहीण योजना एकवीसशे रुपयेचा लाभ महाराष्ट्र अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस नंतर मिळणार आहे. एप्रिल महिन्यापासून प्रति महिना एकवीसशे रुपये आर्थिक लाभ लाभार्थी महिलांना दिली जाणार असल्याची माहिती दिली होती, परंतु ती पुढे मिळणार आहे. सात मुलगी झाली हो या नाटकातून मांडलेली भावना आता प्रत्यक्ष कृतीत उतरवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक अभिनव योजना सुरू केली, लेक लाडकी योजना. ही योजना केवळ आर्थिक मदत नाही तर मुलींच्या शिक्षण, आरोग्य आणि आत्मनिर्भरतेसाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलणारी ठरली. एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून लागू झालेली ही योजना पूर्वीच्या माझी कन्या भाग्यश्री या योजनेतून सुधारणा करून साकारण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र मुलीच्या आयुष्यातील पाच टप्प्यांवर सरकार एकूण एक लाख रुपयांचे अनुदान देते. यामध्ये जन्मावेळी पाच हजार, पहिली ते अकरावीच्या शिक्षणाच्या टप्प्यावर सहा हजार ते आठ हजार आणि मुलगी अठरा वर्षाची झाल्यावर एकाच वेळेस पंच्याहत्तर हजार रुपयाची मदत दिली जाते. पण अंतिम टप्प्यात मुलगी अविवाहित असावी हे देखील केलं. लेक लाडकी योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी लागू आहेत. पात्रता अटींमध्ये मुलीचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतरच असणे आवश्यक आहे. तसेच मुलीचे पालक महाराष्ट्राचे रहिवासी असावेत आणि त्यांच्याकडे पिवळे किंवा रेश केशरी रेशन कार्ड असणे गरजेचं आहे. अर्ज करताना बँक खाते तपशील, आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, मुलीचा जन्म दाखला, फोटो असे अनेक कागदपत्रांची गरज लागते. अर्ज अंगणवाडी सेवेमा सेविकांमार्फत संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या अंगणवाडी केंद्रात सादर करावा.
विहित नमुने महिला व बाल विकास
जिल्हा परिषद प्रकल्प
अधिकारी यांच्याकडे उपलब्ध आहेत.
तर अनेक पालक जे आहेत या योजनेचा नाही, तेव्हा
घेतात. पालकांना विनंती आहे.
या योजनेचा लाभ तुम्ही नक्कीच घेतला पाहिजे. प्रत्यक्ष महाराष्ट्र सरकारने एक अभिनव लेक लाडकी योजना, ही योजना केवळ आर्थिक शिक्षण, आरोग्य आणि आत्म एक महत्त्वाची ठरली.
उतर सुरू करणे दिवसा
मग यामध्ये एक वीस पासून लागू झालेली योजना कन्या भाग्यश्री याच माझी याच योजनेत सुद्धा आता यामध्ये सुधारणा केलेली आहे.
दोन हजार पूर्वीच्या जी भाग्यश्री नुसार.
या योजनेअंतर्गत पात्र मुलीच्या आयुष्यातील पाच टप्प्यांवर सरकार एकूण एक लाख रुपयांचे अनुदान देते. यामध्ये जन्मावेळी पाच हजार, पहिली ते अकरावीच्या शिक्षणाची टा शिक्षणाच्या टप्प्यावर सहा ते आठ हजार आणि मुलगी अठरा वर्षाची झाल्यावर एकाच वेळेस पंच्याहत्तराची पंच्याहत्तर हजार रुपयांची मदत. पण अंतिम टप्प्यात मुलगी अविवाहित असावी हे देखील स्पष्टपणे नमूद केलेलं आहे.